जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे माय बाप. चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे SP साहेबाला देऊ. काय देता का माय 2 रुपये? घरकुलाला पैसे देता का माय? देता का बाबा 2 रुपये देता का घरकुलाला? 2 रुपये देता का बाबा? नाही का बाबा? सर 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये? आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि तुम्ही द्या सर 2-2 रुपये. सर 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये. सर, सर द्या की 2 रुपये सर. सर, सर साहेब नाही ना सर मध्ये. सर, सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या, इंजिनियरला भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो 2 रुपये सर. इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर बांधलं ना घरावर स्लॅब टाकलं ना तर 25,000 द्या म्हणते चेक न्या.
काढत नाही म्हणते सर. हे भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर. जवान देशावर सीमेवर मरायला लागले आणि हे खायला लागले सर.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी.
ऐका ना, व्हिडिओला काय म्हणा, व्हिडिओला म्हणा, तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन. बरं, बोलतो मी.
फक्त आपण व्यवस्थित हे करून घ्या.
तुम्ही दिले असते दोन दोन.
तिथं तुमचं समाधान नाही झालं तर वरिष्ठ पातळीवर तुम्ही.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे.
हो, हो, ठीक आहे, चल.
आज मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतो का तर.